कालचं जे काही लेक्चर झालं होतं, कालच्या लेक्चरला आपण स्वर पाहिले होते आणि स्वरादी पाहिले होते. तर स्वर जे आहेत मराठी व्याकरणामध्ये आपण 14 स्वरांचा अभ्यास केलेला आहे. त्यात ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. आपण उच्चार स्थानानुसार जर स्वरांचा विचार केला तर आपण उच्चार स्थानानुसार स्वरांचे किती प्रकार पाहिलेले आहेत? दोन पाहिलेले आहेत. एक सजातीय स्वर आणि दुसरा विजातीय स्वर. तर याच्यामध्ये जर तुम्हाला काही जर प्रॉब्लेम आले तर परत तुम्ही मला विचारू शकता, कॉल करून विचारा किंवा प्रत्यक्ष भेटून विचारू शकता. तर आता पुढं जे आहे, पुढं आपल्याला काय करायचे आहेत? व्यंजने पाहायचे आहेत. हे व्यंजने म्हणजे काय रे? व्यंजने किती आहेत? व्यंजने किती आहेत रे? 34 व्यंजनाचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर 34 व्यंजने जे आहेत, तर 34 व्यंजनाचा काय करायचा आहे आपल्याला? अभ्यास करायचा आहे. व्यंजनाला दुसरं नाव काय आहे माहिती आहे? स्वरांत. पहा, स्वराला दुसरं नाव काय सांगितलं होतं मी? विवृत्त. तसं याला दुसरं नाव काय आहे व्यंजनाला? स्वरांत. स्वरांत. स्वरांत याला काय म्हणतात माहिती आहे? स्वरांत, स्वरावर आधारित. त्यानंतर याला दुसरं एक नाव आणखी आहे परवर्ण, आणि एक आणखी एक आहे संवृत्त. आलं लक्षात? परवर्ण आणि संवृत्त काय आहे? परवर्ण आणि संवृत्त हे एवढे नाव काय आहेत? व्यंजनाला आहेत. आपण 34 व्यंजनाचा या ठिकाणी काय करणार आहोत? अभ्यास करणार आहोत. तर मराठी भाषेमध्ये जे आहे तर एकूण 34 व्यंजन आहेत. मराठी वर्णमालेतील पहा, क आहे, क, क पासून ळ पर्यंत, क पासून ळ पर्यंतच्या वर्णाचा उच्चार आपल्याला स्वतंत्रपणे करता येत नाहीये. आलं लक्षात? ते कोणाच्या तरी आधारावर आहेत, परकीयांवरती अवलंबून आहेत, म्हणून त्यांना परवर्ण किंवा स्वर, स्वराच्या आधारे ते चालतात. स्वरांत, संवृत्त. पहा, संवृत्त कशामुळे म्हणायचं त्याला? की त्यांचा उच्चार करताना माणसाचं जे काही तोंड आहे ते संकुचित असतं, आणि स्वरांचा उच्चार करताना तोंड कसं असतं? काल सांगितलं होतं, पसरलेलं असतं, उघडे असते. आलं लक्षात? तर आता जे आहे आपण स्वरांचे काल तीन प्रकार या ठिकाणी पाहिलेले होते. तर व्यंजन जे आहेत ना, ह्या व्यंजनांचा उच्चार करत असताना आपल्याला काय करावं लागतं? स्वरांचं या ठिकाणी साह्य घ्यावं लागतं. स्वरांचं म्हणजे अच साह्य घ्यावे लागते. तर घ्या, लिहून घ्या. मराठी भाषेत एकूण 34 व्यंजनं आहेत. मराठी भाषेत एकूण 34 व्यंजनं आहेत. लिहित चला. मराठी वर्णमालेतील क पासून ळ पर्यंतच्या वर्णांचा उच्चार आपल्याला स्वतंत्रपणे करता येत नाही, स्वतंत्रपणे करता येत नाही. या वर्णाच्या पूर्ण उच्चारासाठी, या वर्णाच्या पूर्ण उच्चारासाठी अ या वर्णाचे साह्य घ्यावे लागते, अ या वर्णाचे साह्य घ्यावे लागते. तेव्हा अशा वर्णांना व्यंजने असे म्हणतात. इकडे पहा, हा क आहे, हा काय आहे रे? क आहे. हा क जो आहे, ह्या क ला अ चं साह्य घ्यावं लागतं का नाही? म्हणजे हा काय झाला? क झालेला आहे. त्यानंतर पहा, हा च आहे, च चमच्याचा च, याला पण अ चं साह्य घ्यावे लागते. मग हा काय झाला? च. यांना काय आहे? स्वरांचा आधार या ठिकाणी घ्यावा लागतो. मग पहा, वर्णाचा एखादा वर्ण जो आहे, वर्ण म्हणजे हा व्यंजन, ऐका, आणि वर्ण कशाला म्हणायचं की सगळ्यांना कॉमन मिळून शब्द एकच असतो, तो म्हणजे कोणता? आपण शिकतो काय? वर्णमाला. ऐका, स्वर असतील, स्वरादी असतील किंवा व्यंजने असतील, यांना कॉमन शब्द काय आहे? वर्ण आहे. तर पहा, मग हे जे वर्ण आहेत, हे वर्ण जे आहेत, तर यांच्या पूर्ण उच्चारासाठी अच साह्य आपल्याला घ्यावे लागतं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की यांना स्वरांत का म्हणायचं की ते स्वरावर आधारित आहेत. परवर्ण म्हणजे दुसऱ्यावरती, आलं लक्षात? त्यानंतर पुढं जे आहे संवृत्त म्हणजे काय असतं? तोंड जे आहे ना संकुचित असतं आणि स्वराचा उच्चार करताना तोंड हे उघडं असतं, म्हणून त्यांना काय म्हणतात? विवृत्त. आणि याचा उच्चार करताना तोंड कसं असतं? संकुचित असतं. तर पहा, आता व्यंजन जे आहेत, व्यंजनांचं काय झालेलं आहे माहिती आहे का? व्यंजन विविध भागामध्ये काय झालेले आहेत? विभागले गेलेले आहेत. आता पहा, हे 34 व्यंजनाची जी विभागणी झालेली आहे तर ती कशी झालेली आहे आपण या ठिकाणी काय करूया, पाहूया. तर पहा, 34 व्यंजन. तर 34 व्यंजनाची विभागणी जी झालेली आहे तर पहा कशी झालेली आहे की एक स्पर्श व्यंजन, बरोबर, स्पर्शमध्ये आहेत स्पर्श व्यंजन किती आहेत रे स्पर्श? 25, बरोबर, स्पर्श व्यंजन आहेत. त्यानंतर कोणते आहेत रे? अर्धस्वर किती आहेत?
1, 2, 4,
4, 4. त्यानंतर पुढे उष्मे
3,
किती येतं?
3,
3. त्यानंतर
स्वतंत्र
स्वतंत्र का महाप्राण? कोणता मांडू आधी? स्वतंत्र मांडू का महाप्राण मांडू सांगा.
महाप्राण किती रे? एक. आणि स्वतंत्र किती? एक. लक्ष द्या सगळेजण इकडं. तर आपण जे आहोत ना, आपण या ठिकाणी marathi vyakaran शिकत असताना आता तुम्हाला मी व्यंजनाची या ठिकाणी विभागणी सांगितलेली आहे. स्पर्श व्यंजन जे आहेत ते किती येतं? 25. अर्धस्वर 4, उष्मे 3, महाप्राण 1 आणि स्वतंत्र 1. मग पहा, स्वतंत्र एकच वर्ण मानला जातो, स्वतंत्र हा एकच वर्ण मानला जातो. तो वर्ण कोणता आहे रे? ळ. कोणता आहे? ळ. बर, महाप्राण, महाप्राण जी आहे ना तो सुद्धा एकच आहे. महाप्राण म्हणजे नेमकं काय, महाप्राण कशाला म्हणतात? तर पहा, महाप्राण जी आहे आपल्या फुफ्फुसातील हवा ज्यांचा उच्चार करताना, ज्यांचा म्हणजे ज्या वर्णाचा, आपल्या फुफ्फुसातील हवा ज्या वर्णांचा उच्चार करताना जोरात बाहेर फेकली जाते तो कोण असतो? महाप्राण. आलं लक्षात? आता पहा, मग ह, ह आलं लक्षात? ह चा उच्चार करताना काय केली जाते?
आवाजावर बाहेर
हवा जोरात बाहेर फेकली जाते. ह बघा उच्चार करून ह. आणि ऐका, फक्त महाप्राण म्हणलं तर एवढा एकच आहे, पण असा जर प्रश्न आला की वर्णमालेमध्ये एकूण महाप्राण किती, तर किती सांगतात? 14. किती सांगायचे? 14. एकूण विचारले तर 14 आणि फक्त महाप्राण म्हणलं तर किती आहे? एकच आहे. बर, हे आहेत उष्मे. उष्मेला दुसरा शब्द काय आहे रे?
घर्षण.
काय?
घर्षण.
घर्षण नाही, घर्षक. काय आहे? घर्षक. हे उष्मेला हा दुसरा एक शब्द आहे हा, घर्षक. कोणता आहे? घर्षक आहे. तर पहा, घर्षक हा जो शब्द आहे उष्मेला का आहे किंवा उष्मे का म्हणतात? का म्हणायचं की आपल्या तोंडावाटे काय केलं जातं, ज्यावेळेस आपण उच्चार करू एखाद्या वर्णाचा त्यावेळेस काय होतं?
त्यांचा उच्चार.
घर्षण होतं. हवेचं काय होतं? जिभेवरती घर्षण होतं आणि त्याची उष्णता निर्माण होते, म्हणून याला उष्मे म्हणायचं. होतंय का नाही? पहा, तीन वर्ण आहेत, कोणकोणते आहेत रे?
श श श.
श श श, तीन आहेत ना? कोणकोणते? श श आणि स. श श स, बरोबर आहे? श श स आहेत का नाहीत हे तीन? तर पहा, श श स हे तीन वर्ण काय आहेत? आहेत. तर आता पुढं जे आहे ना, पुढं आपल्याला काय करायचंय? अर्धस्वर पाहायचे. हे लक्ष द्या इकडं, अर्धस्वर. अर्धस्वर म्हणजे त्यांचा उच्चार नेमका कसा होतो बरं? त्याला दुसरा एक शब्द आहे अंतस्थ.
काय आहे? अंतस्थ. हे दुसरे शब्द महत्वाचे होते बरं का, कारण की आता व्याकरण काय करायला लागलेले आहेत, फार डीपमध्ये विचारायला लागलेले आहेत. तर याला काय म्हणायचं? अंतस्थ. तर पहा इथं जे चार वर्ण आहेत अर्धस्वर, ते कोणते येतं? य र ल व. कोणते येतं?
येरलो.
य र ल व. कोणते आहेत? य र ल व. तर पहा आता राहिले स्पर्श व्यंजन. आता स्पर्श व्यंजन जे आहेत ना, तर स्पर्श व्यंजनाची पुढे तीन भागामध्ये विभागणी केलेली आहे. किती? तीन. ह्या 25 वर्णांची. मग आता तीन भागात विभागणी कशी कशी केलेली आहे बरं?
मृदू मृदू.
चला,
कठोर मृदू.
कठोर 10, बरोबर आहेत का नाही? त्यानंतर मृदू
10. अनुनासिक 5.
10 आणि अनुनासिके
5.
अनुनासिके किती येतं?
5.
5. अनुनासिके किती आहेत? 5 आहेत. हे पहा, अनुनासिके किंवा अनुनासिक सुद्धा याला म्हणतात. आलं लक्षात? किंवा याला परसवर्ण सुद्धा म्हणतात. बघा, परवर्ण नाही हा, परवर्ण नाही, परसवर्ण आणि परवर्ण यामध्ये काय आहे?
परसर.
फरक आहे. तर पहा आता इथं जे आहेत इकडे पहा, कठोरमध्ये येतात 10 वर्ण, मृदूमध्ये येतात 10 वर्ण आणि अनुनासिकामध्ये किती येतात? 10 वर्ण येतात. तर पहा कठोरमध्ये जे काही 10 वर्ण येत आहेत तर ते कोणकोणते येतात तुम्हाला माहिती आहे त्यातले काही?
कचटप कचटपा कचटप.
लक्ष द्या, मी सांगतो आता हे लक्षात कसे ठेवायचे. हे इतकं अवघड नाहीये. आलं लक्षात? हे काय आहे? इतकं अवघड नाहीये. मी सांगितलं की तुमच्या लक्षात फिक्स राहणार, यात कुठलीही शंका नाहीये. चला, कची लाईन घ्यायची लिहून अगोदर बरं का. इथं पहा, क ख, पहिले दोन जे आहेत ना क ख, ते कठोर मध्ये मांडायचे. त्याच्या पुढचे दोन जे येणार आहेत ना कोणते?
ग ग.
घ घ, कशामध्ये येते?
मृदू.
कुठं? मृदूमध्ये. ऐका, क ख उघड उघड उच्चार कसा होतोय? कठोर होतोय. आणि याचा घ घ थोडा मृदू होतोय. बर, मग लगेच इथं काय लिहायचा?
अ.
ग ग, हा वाङ्मयातला ग, हा जो ड आहे ना ड, याच्या पाठीमागं टिंब, याचा ग असा उच्चार होतो ना. त्यानंतर च छ ज झ.
च. छ. ज. झ.
आता पुढं काय येईल?
ट.
काय इथं इथं
ड.
काय येतं ऐका, हे जे आपण म्हणतो ना याला त्र, पण हे त्र नाही हा, याचा उच्चार न असा होतो. काय न? अनुनासिके म्हणजे नासिकेद्वारे हवा बाहेर किंवा अनुसारासारखा उच्चार होतो, त्याला काय म्हणायचं? अनुनासिके. नासिके म्हणजे कुठे? नाकाद्वारे. हा, त्यानंतर लक्ष द्या इकडं, ट ठ, इथं आता ड येईल, बरोबर आहे का नाही? मग नेमका कोणता ड येईल बरं?
ड ड
ड ढ, पुढं काय येईल?
न.
न. वा, पुढं काय येईल? न.
ट.
त थ
ट.
ध
ध.
ध, आता कोणता न येईल?
नळा.
नळाचा न. वा, त्यानंतर लक्ष द्या पुढं, प फ भ भ म, इथं काय येणार आहे शेवटी?
प. फ. भ. म.
म. आलं लक्षात? प फ भ भ म. तर पहा आता इथं जी आहे कठोर 10, मृदू 10 आणि अनुनासिक काय आहेत? 5. 2 2 2 2 मध्ये विभागणी केलेली आहे सुरुवातीला, 2 2 मध्ये, शेवटी 1, म्हणजे एका लाईनला 5, 5 5 25 झाले का स्पर्श व्यंजने? कळलं? आता हे लक्षात कसे ठेवायचे, हे लक्षात कसे ठेवायचे? पहा, एखादा व्यक्ती जो आहे तो एखाद्या वेळेस संकटात सापडला. ऐका, संकटात कसा सापडतो माहितीये का तो? बरोबर, की तो जो आहे ना संकटात, म्हणजे एक मराठीमध्ये म्हण आहे पहा, इकडे आड तिकडे विहीर, अशा प्रकारे तो संकटात सापडतो. म्हणजे कसं माहितीये का, समजा एखादा व्यक्ती आहे किंवा आपला कॉलेजचा विद्यार्थी आहे आपल्या परिसरातला एखादा, आणि त्याला जर दोन मैत्रिणी असल्या, बरोबर, आणि एखाद्या वेळेस तो एका मैत्रिणीबरोबर कॉफी प्यायला गेल्याच्या नंतर दुसऱ्या मैत्रिणीने जर त्याला तिथं पाहिलं तर ते कशात सापडणार आहे? हा, कुठं? वा, व्हेरी गुड. मग असं लक्षात ठेवायचं, कचाट्यात पडलो, एक स्ट्रीक ह्या, क चा ट्या त पडलो. ए इकडे लक्ष द्या आता, कचाट्यात पडलो, क चा, क म्हणजे कची लाईन, दोन दोनचे टप्पे, पहिले क ख दोन वर्ण घ्यायचे कठोर मध्ये, घ घ दोन मृदू मध्ये, अनुनासिक एक. आलं लक्षात? त्याच लाईनचं. सा, चा म्हणजे चची लाईन, ट्या म्हणजे टची, हा ट्या म्हणजे टची, त म्हणजे त थ ध ध, आणि पडलो, इकडे पहा, हे डलो जे आहे ना, फक्त आपल्याला पचाच उच्चार करायचा इथं, हे डलो फक्त आपलं वाक्य पूर्ण होणार नाही, आपण याच्यासाठी घेतलेलं आहे. कळलं का आता कसा कचाट्यात पडलो ते? कळलं ना? कचाट्यात पडलो, लक्षात ठेवायचा.
ओके, चला तर पहा, अशा प्रकारे आज जे आहे आज आपण काय केलेलं आहे या ठिकाणी 34 जी काही व्यंजनं आहेत तर व्यंजनांचा या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे. तर पहा, 34 व्यंजनांचा अभ्यास करत असताना आता आपल्याला आणखी संयुक्त व्यंजनं या ठिकाणी काय करायचे पाहायचे आहेत. संयुक्त व्यंजनं किती आहेत रे?
2
2. किती आहेत? 2. हे इथं मांडून देतो तुम्हाला. संयुक्त व्यंजन किती येतं?
2
2. ओके, कोणकोणते येतं?
श
क्ष रे क्षत्रियाचा, ज्ञ रे ज्ञानेश्वराचा. तयार कसे होतात? क अधिक श अधिक अ, क्ष, क्ष.
अधिक
ओके, क्ष. आणि ज्ञ कसा तयार होतो रे?
द अधिक न अधिक
द अधिक न य अधिक अ, ज्ञ.
न अधिक.
घ्या लिहून. हे काय आहेत? संयुक्त व्यंजन आहेत. हे काय आहेत? संयुक्त व्यंजने आहेत. व्यवस्थित लिहून घ्या. चला, कळलं का सगळ्यांना? तर पहा, आता इथं जी आहे इथं काय झालंय माहिती आहे का, की स्पर्श पाहिले, अर्धस्वर पाहिले, उष्मे, महाप्राण, स्वतंत्र, कठोर, मृदू, अनुनासिक आणि संयुक्त व्यंजन पाहिले. आज जे आहे आपण 34 आणि 2 36 वर्णांचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. हे 36, 14 स्वर, 50 आणि 2 स्वरादी. आतापर्यंत आपण 52 वर्णांचा अभ्यास केलेला आहे. पुढचं जे काही आपलं लेक्चर होणार आहे तर पुढच्या लेक्चरला जे आहे ना आपल्याला काय करायचं आहे की उच्चार स्थान यांचे पाहायचे आहेत. उच्चार स्थानावरती सुद्धा आपल्याला काय केला जातो, प्रश्न विचारला जातो. तर ठीक आहे, आपण काय करूयात या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.